नमस्कार मित्रांनो, मी सुनील गिरी तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sci Fi मध्ये. सर्व योजनांचे पैसे एकाच खात्यामध्ये जमा होणार आहेत. सर्व सरकारी योजना जे कोणत्या आहेत त्या सर्व योजनांचे पैसे तुमच्या D B T link bank अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तुमचं D B T link bank account कोणतं आहे हे कसं चेक करायचं मोबाईलवरून हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर असेच नवनवीन माहिती अजून पण येत राहील. जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता बऱ्याच लाडक्या बहीण योजनेचे पैसे पण आले नाहीत, तर त्यांचा हे D B T लिंकचा प्रॉब्लेम असू शकतो. तर त्यांनी एकदा ज्या ज्या लाडक्या बहिणीचे पैसे अजून आले नाहीत त्यांनी एकदा हे स्टेटस चेक करून बघा की तुमची D B T link bank आहे का नाही. नसेल तर मग ती बँक लिंक करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्हाला ब्राउझरमध्ये जाऊन गुगलवर सर्च करायचं आहे एन पी सी आय. Bus N P C I search करायचं. तर ही जी पहिली वेबसाईट आहे W W W dot N P C I dot O R G dot in याच वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तेथून पण तुम्ही जाऊ शकता. आता हे वेबसाईट ओपन झालेली आहे. तर या वेबसाईटवर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथं खाली कंझ्युमरमध्ये तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं भारत आधार सीडिंग अनेबल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर कधीमधी साईटचा प्रॉब्लेम असतो, तर त्यामुळं बऱ्याच वेळेस असं होतं की साईट चालत नाही, तर त्यावेळेस तुम्ही थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला असे पेज शो होईल. तर यावेळेस तुम्ही इथं हे जे फोर लाईन दिसत आहे इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवर इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. इथे आधार नंबर टाकल्यानंतर इथे जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड इथे जशाच तसा आपल्याला टाकायचा आहे. कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर जसे आहेत तसे इथं टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्या नंबरवर एक ओ टी पी जाईल. ती ओ टी पी इथं तुम्हाला टाकून सबमिट करायचं आहे. तुम्हाला जर इथे हे साईट अशी दिसत आहे, ओपन होत नसेल पूर्ण, तुम्ही साईडला क्लिक करून इथं डेस्कटॉप साईट या ऑप्शनला क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला तो फुल पेज दिसेल. तर इथं बघा mapping status enable for D B T. जर इथं डिसेबल असेल तर मग तुमचे पैसे कोणत्याही बँकेत येणार नाहीत. त्यासाठी मग तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन तुम्हाला तुमच्या बँकेला आधार सीडिंग करावी लागेल. त्यानंतर इथं स्टेटस तुम्ही चेक करून घ्या आणि नंतर त्यावेळेस तुम्ही ज्या बँकेला आधार सीडिंग केलेली असेल ती बँक इथं दिसेल. हे बघा इथं बँक नेम आहे, तर इथं I D B I bank दाखवत आहे. तर इथं तुमची जे कोणती बँक असेल त्या बँकेमध्ये तुमचे मग जे डी बी टीचे पैसे आहेत, जे सरकारी योजनेचे पैसे आहेत ते या बँकेत इथे जमा होणार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही तुमची पण बँक बघून घ्या की कोणती बँक D B T link आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच माहितीचे व्हिडिओ घेऊन आपण नेहमी या चॅनलवर येत राहू. त्यासाठी अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ नेहमी येत राहतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसोबत.